नागपूर महानगरपालिका अंतर्गत पाहू शकता 245 जागांसाठीची जी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे याची परीक्षा पूर्ण होऊन पाहू शकता यासाठीची आन्सर की उत्तर तालिका जाहीर करण्यात आली आहे. उत्तर तालिका तुम्ही चेक करू शकता आणि उत्तर तालिकेमध्ये तुम्हाला किती गुण मिळालेले आहेत हे चेक केलं जाऊ शकतं आणि या गुणांच्या आधारे तुम्हाला अंदाज येऊ शकतो की कट ऑफमध्ये किंवा याच्यामध्ये सेफ स्कोअर जो आहे हा किती असू शकतो. आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये सुद्धा आपण पाहूयात की जो कट ऑफ आहे किती गुणांना तुम्हाला सिलेक्शनचे चान्सेस आहेत, त्याचबरोबर जो सेफ स्कोअर म्हणता येईल तो किती असेल, 140, 150, 160 किती असेल हे विस्तारित पद्धतीने जाणून घेऊयात. आता नागपूर महानगरपालिका जी भरती प्रक्रिया आहे या भरती प्रक्रियेमध्ये पाहू शकता फक्त खूपच कमी वेळ देण्यात आला होता ऑनलाईन परीक्षेसाठी अर्ज करण्यासाठी. 26 डिसेंबरपासून ते 15 जानेवारी पाहू शकता जवळजवळ 20 दिवसांच्या वेळेमध्ये अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया जाहीर करण्यात आली होती 245 जागांसाठीची. आणि या कारणामुळे अर्ज जे आहेत हे खूपच कमी आलेले आहेत. पाहू शकता तुम्ही जे प्रतिसाद मिळतो एखादा व्हिडिओ केल्यानंतर त्यामध्ये सुद्धा खूपच कमी प्रतिसाद यासाठी मिळत आहे. याचाच अर्थ खूपच कमी अर्ज आलेले आहेत आणि त्यामुळे चान्सेस जे आहेत संधी उमेदवारांना जास्त आहेत. तर पाहू शकता यामध्ये 15 जानेवारीला अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्ण होऊन यानंतर लगेचच म्हणजे मार्च महिन्यामध्ये ही परीक्षा 25 ते 27पर्यंत घेण्यात आली. आता सत्रसुद्धा कमीच आहेत, पाहू शकता जास्त सत्रांमध्ये परीक्षा झालेली नाही आहे, त्यामुळे जो पॅटर्न आहे हा कट ऑफ जो आहे हा खूपच कमी लागण्याची शक्यता आहे. तर तेच आपण जाणून घेऊयात. आता परीक्षेची जी पद्धत आहे, सिलेक्शन पद्धत, निवड प्रक्रिया, यामध्ये परीक्षा घेऊन त्याच्यानंतर पहिली उत्तर तालिका जाहीर केली जाईल, जी की पहिली उत्तर तालिका सध्या उपलब्ध झालेली आहे. आता पहिल्या उत्तर तालिकेच्या अनुषंगाने पाहू शकता ज्यामध्ये उमेदवारांचे गुण अजून वाढतील, कारण दुसऱ्या उत्तर तालिकेमध्ये यामध्ये जे आन्सर की आहे, आन्सर कीमध्ये जे चुकीचे प्रश्न असतील त्याचे गुण तुम्हाला मिळून जातील. आक्षेप घेऊ शकता, आक्षेप सध्या उपलब्ध आहेत, अवेलेबल आहेत. आणि आक्षेप घेतल्यानंतर पाहू शकता तिसऱ्यांदा याच्यामध्ये नॉर्मलायझेशन प्रक्रिया जी आहे हे नॉर्मलायझेशन केले जाईल आणि नॉर्मलायझेशननंतर तुमचे जे गुण आहेत काठीण्य पातळीनुसार कमी आणि जास्त शिफ्टच्यानुसार हे कमी जास्त होतील आणि त्यानंतर अंतिम गुण जे आहे हे जाहीर केले जातील. आता यामध्ये पाहू शकता जास्त शिफ्ट नसल्यामुळे नॉर्मलायझेशनचा इतका जास्त फरक पडणार नाही आहे, त्यामुळे पाहू शकता मार्क्स जे आहे हे कट ऑफ जे आहे जास्त लागण्याची शक्यता आहे. आता प्रत्येक पदानुसार किती जागा होत्या हे आपण पाहिलं तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य 36 जागा होत्या, विद्युतसाठी फक्त 3 आहेत, नर्स परिचारिका या पदासाठीची जी कट ऑफ आहे हे जास्त लागण्याची शक्यता आहे 52 जागा, वृक्षाधिकारीसाठी जे 4 आहेत आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक सगळ्यात जास्त 150 याची कट ऑफ जास्त लागेल. आता 245 जागा तुम्ही पाहिल्यात तर प्रत्येक संवर्गामध्ये कॅटेगरीनुसार प्रवर्गनिहाय किती जागा आहेत त्यावर तो कट ऑफ अवलंबून आहे. आता पाहू शकता अराखीव खुल्या प्रवर्गासाठीच्या ज्या जागा आहेत यामध्ये इथं चेक केले तर फक्त 3च आहेत. एकूण राखीव आरक्षित 33 जागा आहेत. म्हणजे पाहू शकता खुल्या प्रवर्गासाठीचा कट ऑफसुद्धा 170 प्लस जाईल आणि त्याचबरोबर बाकीच्या प्रवर्गासाठी सुद्धा 150 प्लस असेल. या पद्धतीने प्रत्येक संवर्गासाठीचा हा कट ऑफ असेल. आता महत्त्वाचं आहे की परीक्षेचा पॅटर्न जो आहे, परीक्षेचा पॅटर्न कसा होता किंवा परीक्षेची काठिण्य पातळी कशी होती हे सुद्धा जाणून घेणं आवश्यक आहे. आता परीक्षेचा पॅटर्न पाहिला तर TCSचा जो पॅटर्न होता त्याच पद्धतीने हा परीक्षेचा पॅटर्न आहे. तर यामध्ये फक्त ग्रुप लेवल टायमर होतं, निगेटिव्ह मार्किंग, मायनस मार्किंग कोणत्याही पद्धतीने लावण्यात आलेली नव्हती. त्यामुळे जो कट ऑफ आहे हा कट ऑफसुद्धा यामध्ये जास्तच लागणार, 160 170पर्यंत जाईल. आणि यामध्ये पाहू शकता इथे महत्त्वाचं म्हणजे सिलेबस जो आहे प्रत्येक पदासाठीचा एकदम डिटेलमध्ये अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात आला होता. या सिलेबसच्या बाहेरचं काहीच जाणार नाही असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. यामध्ये पाहू शकता प्रत्येक पदानुसार मराठी आहे, इंग्रजी व्याकरण, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता आहे आणि बुद्धिमत्तानंतर जनरल नॉलेज आणि त्याच्यानंतर 40 प्रश्न जे आहेत हे 40 गुणांसाठी जे तुमचं सब्जेक्ट स्पेसिफिक आहे म्हणजे पोस्ट स्पेसिफिक पदाबद्दलचे जे संबंधित जे प्रश्न आहेत ते विचारले जाणार होते आणि त्याचा जो काय काय सिलेबस आहे हा सुद्धा तिथे डिटेलमध्ये सांगण्यात आला होता. आता तुम्ही जे इंजिनिअरिंग केलेली आहे त्यामुळे पाहू शकता जो सिलेबस आहे तो तुम्हाला माहीत असणार, त्यामुळे हे सुद्धा कठीण जाणार नाही आहे. यामुळेच पाहू शकता या पदासाठीच्या प्रत्येक पदासाठीचा जो सेफ स्कोर म्हणाल तर सेफ स्कोर हा 170 प्लसच असणार आहे. 170 प्लस कमीत कमी तुम्हाला मिळवणं आवश्यक आहे सेफ स्कोअरसाठीचे, म्हणजे 180 190 जे गुण आहेत हे असणार आहेत. प्रत्येक पदासाठीचा कट ऑफ हा खूपच जास्त असणार आहे. तसं म्हणायला गेलं तर पाहू शकता अर्ज जे आहेत जरी कमी आले असले तरी जो कट ऑफ आहे हा जास्त लागेल. 160 170च्या पुढेच सेफ स्कोर असेल. GNM nursing या पदासाठी पाहू शकता सगळ्यात जास्त अर्ज आले असतील. अर्जांची संख्या जाहीर केली गेली नसली म्हणजे अंदाजित किती असतील अर्ज याची काही माहिती उपलब्ध नसली तरी अंदाज जो येतो या पद्धतीने म्हणजे खूपच कमी अर्ज या भरती प्रक्रियेसाठी 10 ते 12 पाहू शकतो, 10 ते 12 हजारपर्यंत अर्ज जरी आले असले तरी 170 180पर्यंत हा कट ऑफ प्रत्येक पदासाठीचा जाऊ शकतो. प्रत्येक पदानिहाय जो कट ऑफ किती असेल, एक्झॅक्ट कट ऑफ म्हणजे एकदम परफेक्टली कट ऑफ सांगणं सध्याच्या जे पाहू शकता यामध्ये आन्सर कीमध्ये कशा पद्धतीचे प्रश्नांचं स्वरूप होतं हे उमेदवारांना माहीत असेल आणि त्यानुसार हा जो कट ऑफ आहे किती लागेल हे सध्या सांगणं चुकीचं ठरेल. याबद्दलची अंदाजे जे यामध्ये पाहू शकता एकदा नॉर्मलायझेशन नंतरचे गुण जाहीर झाले की याचा जो कट ऑफ आहे त्याचा अंदाज येऊ शकतो. त्याचबरोबर की कोणत्या प्रवर्गासाठी जागा आहेत हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता तुम्ही वृक्ष अधिकारी या पदासाठी पाहू शकता एकूण 4च जागा आहेत आणि कोणकोणत्या संवर्गासाठी आहेत, अनुसूचित जातींसाठी, विभक्त जाती आहे आणि EWSसाठी आणि SEBC प्रवर्गासाठी. बाकी ओपनसाठी पाहू शकता राखीवसाठी जागाच नाही आहे. यानंतर आर्थिक दुर्बल घटकांसाठी नाही आहे. या पद्धतीने कुठल्या प्रवर्गासाठी जागा आहेत ती सुद्धा महत्त्वाचं आहे आणि त्या प्रवर्गासाठीच कट ऑफ सांगणं आवश्यक आहे. तर सध्या तरी पाहू शकता कनिष्ठ अभियंता स्थापत्य कट ऑफ मला अंदाज जो आहे मला वाटतं की सेफ स्कोर फक्त मी सांगत आहे 170 असेल. यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत 160पर्यंत जाऊ शकतो, 160 प्लसपर्यंत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी पाहू शकता हा जो कट ऑफ आहे हा जास्त लागेल, 170 प्लस जाईल 175पर्यंत. नर्स परिचारिकासुद्धा 175, वृक्ष अधिकारी 150पर्यंत जाऊ शकतो, जागासुद्धा कमी आहेत त्यासाठीच्या आणि पात्रता अर्ज करणारे उमेदवारसुद्धा कमी असतात. तर अशा पद्धतीने हा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. अंदाजित कट ऑफ आहे, एक्झॅक्टली कट ऑफ सांगता येणार नाही आहे. त्याचबरोबर पाहू शकता एक्झॅक्टली जागा किती म्हणजे अर्ज किती आले आहेत याची संख्या माहीत नसल्यामुळे डिटेलमध्ये या संदर्भातली माहिती सांगता येणार नाही आहे. परंतु पाहू शकता स्टेप बाय स्टेप प्रोसेस गेलो तर पहिले उत्तर तालिका उपलब्ध झाले, याच्यानंतर दुसरी उत्तर तालिका येईल ऑब्जेक्शन नंतरची, त्यानंतर नॉर्मलायझेशन जे की खूपच कमी असणार आहे, कारण पाहू शकता एकूण 3 ते 4 सत्रांमध्येच परीक्षा आयोजित करण्यात आली होती, पूर्ण झाली आहे, जास्त सत्र नाही आहेत, त्यामुळे नॉर्मलायझेशनचा जास्त फरक पडणार नाही आहे. त्याचबरोबर पाहू शकता यानंतर अंतिम जो गुण असेल यामध्ये जास्त फरक नसेल आणि कट ऑफ 170 सेफ स्कोर हा 170 सगळ्या पदांसाठी आवश्यक आहे, या पद्धतीने असणार आहे. लवकरच जी दुसरी उत्तर तालिका जाहीर होईल आणि या संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.